एम पी एल बावऱ्या ग्रुप सुगे विरुद्ध हा एकविरा प्रसन्न भगवान शेठ चंचे नेरळ. ही सुद्धा बिंजोरची गाडी खाली आहे बघा. बिंजोरची महत्वपूर्ण देखील गाडी खाली आहे. आहे तुळजाभवानी प्रसन्न आप्पा शेठ गायकवाड कुशिरी विरुद्ध ओम साईराम प्रसन्न चैतन्य गुरुनाथ शेठ मसने शलू अशा महत्वपूर्ण बिंजोरच्या गाड्या खाली आहेत बघा. हा कैलासवासी सौरभ ज्ञानेश्वर कोंडिलकर आणि कुमार केतन शेठ बोल डोके बदलापूर यांचा सुंदर पाला गाडी आली बिंदोरची बघा. आणि सरजा बिंदोरच्या गोलाचा मानकरी झाला तर शंभरचं बक्षीस. धन्यवाद.